मित्र उपस्थित झालेला आहेत. मेणी यात्रा कमिटी अध्यक्ष संजय अप्पा सिरसाट उपस्थित झालेला आहे. पत्रकार बाजीराव घोडे, शिवाजी पाटील सर्वांचं इथं स्वागत आहे.
आज ठक्कास महाटक कुस्ती लागलेली आहे.
स्वतः कोळसे चरणजय महिला कुस्तीपटू आणि
जबरदस्त, पुन्हा आक्रमक आणि जबरदस्त.
अरे
साक्षी सरगा तयारीला लागा.
महाटक आज भेटलेला आहे. दोघांच्यासाठी जरा टाळी वाजवा.
महिला कुस्तीपटू आपण तयारीला लागा. पाच मिनिटांमध्ये आपल्या कुस्तीला प्रारंभ होणार आहे. वैष्णवी कुमार कोकरो, श्रेया शिंदे बोरगाव, श्वेता कोळसे चरण, साक्षी सरगा, जय हनुमान तालीम सातारा. ताबडतोब तयारी करा, मधीच आपली कुस्ती घ्यायची आहे.
दत्ता बनकर, लखन लाड, अजित पाटील, अभिराज भोसले,
तयारीला लागा.
अजय सरगे, प्रदीप ठाकूर, साहिल पाटील, धनाजी पाटील
बरोबर
आणि एक चाक एक चाक एक चाक एक चाक. अरे बापरे, लेकिन पकडा गया.
बच गया. एक चार टाकण्याचा प्रयत्न होता.
बोला.
बसू नका आणि स्टेजच्या पुढची गर्दी कमी करा. मी मगाशी तुम्हाला सांगितलेलं आहे, मान्यवरांच्यासाठी ती व्यवस्था आहे. आपलं मैदान आहे, आपणच त्याची शिस्त राखूया.
उस्ताद उस्ताद.
स्टेज स्टेज रिकामा करा. हा संपलेल्या कुस्तीमध्ये त्या बाजूला याच गावचा छोटा पैलवान सुरेश यांना कुठं तो सुरेश यांना यांचा तो चिरंजीव विजय झालेला आहे.
शाबास, वा रे वा.
एवढं मात्र
खालून वरती आला, खालून वरती आला बाळकृष्ण बोर्डे.
अरे पोकळ हिस्सा,
बच गया, बच गया. अशोक सावंत तालीम कोल्हापूरला सराव करतोय.
पण हाताची सांड मात्र काढली.
नव्वद अंशाच्या वरती हात घ्यायचा नाही.
हात काढून घिस्सा, पायलावून घिस्सा, पोकळ घिस्सा, धक्का घिस्सा, पुट्टी घिस्सा, फौजदारी घिस्सा.
अहो गिशाचं नाव प्रकार आहे, करणाराच पाहिजे.
ओम कदमला सतीश कदम हात वरती गेला. सतीश कदम पाचशे रुपयाचं नाम आलेला. ओम कदम सुरेश कदम यांचा चिरंजीव. देणगीदार Krishna Golave, Subhash Patil, proprietor hotel welcome.
आणि Anand Baburao Chopde, proprietor Moriya road lines, Navi Mumbai.
अगदी बरोबर.
आपण महिला कुस्तीपटूंची कुस्तीला आशीर्वाद देण्यासाठी स्टेजवर या आणि तिथून तुम्हाला आत बोलवलं जाईल.
हे पहा, परत एकदा बापू एक मिनिट, इथं सूचना आलेली आहे. अजित पाटील क्रिकेटर, सूचना आलेल्या आहे. स्टेजवरली सगळी मंडळी खाली बसवून घ्या. खुर्च्या मान्यवरांच्यासाठी आरक्षित आहे त्यांना, बरोबर का? हा कुमार शेलार,
चालेल. या बाजूला श्री चोरमारे हा पैलवान विजय, श्री श्री विजयी झालेला आहे.
विजय सरडे नाशिक पोलीस. हा आणि कुमार शेलार आपल्या पन्हाळा तालुक्यातला कोथळीचा आहे, कृष्णात फुरंगेचा तो भाचा आहे. कुस्ती लय चांगली लागलेली आहे बापू, बरोबर का? हा
हा कसं आहे नाना, याच परिसरातले हे नाना आहे, अतिशय जबरदस्त अभ्यास केलेला आहे. येणाऱ्याचं स्वागत करणं सोपं नाही आणि एक दिवसाचे काम नाही. आज नऊ वर्षामध्ये पक्क शंभर टक्के नाना बनलेला.
बापू, बापू तुमचा आशीर्वाद, तुमचं मार्गदर्शन हा धन्यवाद.
नाही नाही, खरंय खरंय खरंय.